पुणे पोलिसांनी उच्चभ्रू अशा खराडी परिसरातील एका फ्लॅटवर सुरू असलेल्या रेव पार्टीवरती छापा टाकला आणि धक्कादायक गोष्ट म्हणजे या छाप्यात एकनाथ खडसे यांचे जावई प्रांजल खेवलकर यांना देखील अटक करण्यात आली. पार्टीमध्ये मोठ्या प्रमाणावरती अंमली पदार्थ, दारू, हुक्काचे सेवन सुरू होते. खेवलकर यांच्यासह दोन महिला आणि चार पुरुषांनाही ताब्यात घेण्यात आले. महत्त्वाचं म्हणजे काही दिवसांपूर्वी एकनाथ खडसे यांनी हनी ट्रॅप प्रकरणावरून वातावरण पेटवलेलं असताना आता त्यांची कन्या रोहिणी खडसे यांचे पती रेव पार्टी करताना आढळल्यानं खळबळ उडाली आहे. राजकीय वर्तुळात या प्रकरणावरून चर्चेला उधाण आले. दरम्यान या प्रकरणी आता आणखीन एक धक्कादायक अशी माहिती समोर आली आहे. आरोपींनी या रेव पार्टी आधी दोन जंगी पार्ट्या केल्याचंही समजते. पुण्यातील रेव पार्टीची टाइमलाईन आता सकाळच्या हाती आली आहे. त्यामुळे आरोपींनी रात्रभर काय काय केलं पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
तर एकनाथ खडसे यांचे जावई आणि रोहिणी खडसे यांचे पती प्रांजल खेवलकर हे आपल्या काही मित्रांसोबत खराडी परिसरात रेव पार्टी करताना सापडले. दरम्यान पुण्यातील खराडी परिसरातील रेव पार्टीपूर्वी दोन ठिकाणी आरोपींनी पार्टी केल्याचंही समजते. खेवलकर आणि त्यांच्या सहकाऱ्यांचा रात्रभर पार्ट्यांचा धडाका लावला होता. या पार्ट्यांची टाइमलाईन सकाळच्या हाती लागली आहे. त्यानुसार पुण्यातील खराडी परिसरातील रेव पार्टीपूर्वी दोन ठिकाणी पार्टी झाली होती. खराडी येथे जाण्यापूर्वी काही जणांनी कल्याणीनगर येथील पबमध्ये पार्टी केली होती. कल्याणीनगरमधील पब दीड वाजता बंद झाला होता. त्यामुळे दुसरी पार्टी मुंढवा भागात असलेल्या पंचतारांकित हॉटेलमध्ये झाली होती. हॉटेल पंचतारांकित असल्यामुळे तीन वाजेपर्यंत पार्टीला परवानगी होती. त्यामुळे तीन वाजेपर्यंत आरोपी त्याच ठिकाणी होते. पण दोन ठिकाणी पार्ट्या करूनही आरोपींचं मन काही भरलं नव्हतं. त्यामुळे आफ्टर पार्टी करण्यासाठी स्टे बर्डमध्ये बुक केलेल्या सूटमध्ये त्यांनी पार्टी केली. स्टे बर्ड खराडीमध्ये असलेलं हॉटेल त्यांनी यासाठी बुक केलेलं होतं. इथे दोन महिलांसोबत चार पुरुष असे पार्टी रेव पार्टी सुरू होती. या पार्टीमध्ये अंमली पदार्थ, दारू आणि नशेच्या अनेक गोष्टी ज्या आहेत त्या आढळून आल्या. याच दरम्यान सकाळी पाच ते सहाच्या दरम्यान पुणे पोलिसांच्या शाखेनं या ठिकाणी छापेमारी केली आणि त्या ठिकाणी दारूच्या बाटल्या, गांजा, हुक्का पॉट पोलिसांनी जप्त केला. पोलिसांनी या प्रकरणी सात जणांना ताब्यात घेतलंय. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या रोहिणी खडसे यांचे पती प्रांजल खेवलकर यांच्याच नावानं हाऊस पार्टीसाठी हा फ्लॅट बुक करण्यात आला होता असल्याचा दावा गिरीश महाजनांनी केलाय. दरम्यान या आरोपींना अटक केल्यानंतर ससून हॉस्पिटलमध्ये वैद्यकीय तपासणीसाठी त्यांना दाखल करण्यात आलं. तसेच प्रांजल खेवलकर यांच्या हडपसरमधील घरावरही छापा टाकून काही वस्तू देखील ताब्यात घेण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. आज सकाळी सव्वा सहा वाजता आरोपींना वैद्यकीय तपासणीसाठी आणि अल्कोहोल आणि ड्रग्जच्या सेवनाचे नमुने घेण्यासाठी ससून कॅज्युअल्टी येथे आणलं. सीएमओने केलेल्या प्राथमिक तपासणीनुसार सात पैकी दोन जणांचे अल्कोहोलने सेवन केलं होतं आणि सर्वांचे रक्त आणि लघवीचे नमुने गोळा करून ते सील करून पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आलं. आता या प्रकरणामध्ये आणखीन कोणते अपडेट समोर येत आहेत हे पाहावं लागेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.